तुळजापूर वेस येथील मनपा मराठी मुलांची केंद्रशाळा क्रमांक दोनच्या वतीनं मंगळवारी दुपारी पंढरपूरच्या आषाढी एकादशीनिमित्त मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात बालदिंडी संपन्न झाली. पालखी व दिंडी सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा साकारलेली होती. शाळेच्या परिसरातून विठ्ठू नामाचा जयघोष करत ढोल ताशांच्या गजरात पालखी सोहळा पार पडलाय. पालिका शाळा क्रमांक दोन यांच्या बालदिंडीतून नवसाक्षरता अभियानातून प्रबोधन करण्यात आल्याची माहिती शाळेच्या सहशिक्षिका आसमा मुंडे यांनी दिली. सदरच्या आषाढी सोहळा यशस्वी करण्याकामी केंद्र मुख्याध्यापिका संगीता जाधव, फरहाना तांबोळे, मिलिंद खंदारे, वृषाली खराडे, सुनीता निचळ, विलास पेटकर यांनी मोलाचं योगदान दिलंय.
नमस्ते, माझं नाव आशमा रजाक मुंडे. महानगरपालिका प्रा प्राथमिक शिक्षण मंडळ संचलित महानगरपालिका मराठी मुले केंद्रशाळा क्रमांक दोन या शाळेमध्ये सहशिक्षिका आहे. आज आमच्या शाळेत आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी शाळेतील विद्यार्थी विठ्ठल, रुक्मिणी आणि वारकरी यांच्या वेशभूषेत आलेले आहेत आणि आज या दिंडीच्या निमित्ताने नवभारत साक्षरता मोहिमेअंतर्गत असणारे साक्षरतेवर घोषवाक्य तसेच वृक्षारोपण यासाठी मुलांनी सर्व लोकांचे प्रबोधन व्हावे यासाठी दिंडीतून त्या घोषणा देण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारे आमच्या बालदिंडीचं आयोजन या हेतूने झालेलं आहे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.